आज आपण बनवणार आहोत शंभर टक्के साखर आणि गूळ विरहित अगदी पौष्टिक असे डिंक लाडू, ज्याने गोड खाण्याची इच्छाही पूर्ण होईल आणि आरोग्यही जपलं जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक जाड बुडाचा पॅन गरम करायला ठेवला आहे. आता त्यात मी साडेसातशे ग्रॅम किसलेलं खोबरं टाकून घेत आहे. हे खोबरं आता मी लो फ्लेमवर खरपूस भाजून घेणार आहे. कंटिन्यू चमचा चालवत आपल्याला हे खोबरं भाजायचं आहे. बघा या प्रकारे. आता हे खोबरं छान आपलं भाजून झालं आहे. आता हे खोबरं आपण गार करण्यासाठी एका परातीत काढून घेऊ. चमच्याच्या सहाय्याने याला असं पसरून घेऊ. याच पॅनमध्ये आता मी चार चमचे तूप घेतलं आहे आणि त्यात सातशे पन्नास ग्रॅम खारीक पावडर टाकून घेत आहे. इथं मी काळे खारकेची पावडर वापरली आहे, ती नेहमीच्या खारकेपेक्षा पौष्टिक असते. आता परत मी याच्यात चार चमचे तूप टाकून घेत आहे आणि याला छान लो फ्लेमवर भाजून घेणार आहे. याला सुद्धा आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे, नाहीतर ते खाली करपण्याची भीती असते. खारीक पावडर आपली एक तीन ते चार मिनिटं चांगली भाजून घ्यायची. आता हिला सुद्धा आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर मी परत चार चमचे तूप घेतलं आहे आणि त्यात अडीचशे ग्रॅम काजू आणि बदाम घेतले आहे. आता हे काजू आणि बदाम सुद्धा मी एक दोन ते तीन मिनिटं चांगले या तुपात भाजून घेणार आहे. काजूचा असा कलर चेंज झाला म्हणजे आपले काजू बदाम चांगले भाजले गेले आहेत. आता यातच मी शंभर ग्रॅम पिस्ता, पन्नास ग्रॅम पंपकिन सीड्स, पन्नास ग्रॅम वॉटरमेलन सीड टाकत आहे. आता हे सुद्धा आपण एक ते दोन मिनिटं याला चांगलं भाजून घेणार आहोत. आता यातच मी पन्नास ग्रॅम खसखसही टाकून घेतली आहे आणि ती सुद्धा एक ते दोन मिनिटं यात भाजून घेणार आहे. हे सर्व मी लो फ्लेमवर भाजत आहे. आता हे मी याला गार करण्यासाठी ठेवून देत आहे. आता मी कढईत एक कप तूप घेतलं आहे. तूप चांगलं तापल्यानंतर त्यात थोडा थोडासा डिंक टाकत तो छान फुलून होईपर्यंत तळून घेत आहे. लक्षात ठेवा, डिंक आतमध्ये कच्चा राहता कामा नये. बघा, आपलं सर्व डिंक तळून झालं आहे. आता ह्याच तुपामध्ये आपण अर्धा किलो खजूर परतून घेणार आहोत. खजुरामधलं बी मी आता इथं काढून घेतलं आहे आणि हे खजूर आपण या तुपात चांगले परतून घेणार आहोत. परत असतानाच आता हे खजूर आपले खूप सॉफ्ट झाले आहेत. आता हे खजूर सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याला गार करण्यासाठी ठेवून देऊ.
आता हे आपलं खोबरं छान गार झालं आहे. बघा, हाताने चुरलं तरी ते बारीक होत आहे, पण आपण याला मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. आता हे आपलं बारीक केलेलं खोबरं आहे. आता आपले ड्रायफ्रूटसुद्धा गार झाले आहेत, ते सुद्धा आपण मिक्सरमधनं बारीक केले आहेत. बघा या प्रकारे. आणि खजूरसुद्धा मिक्सरमधनं फिरवले आहेत, त्याची अशी पेस्ट झाली आहे. आणि डिंकसुद्धा मिक्सरमधनं बारीक केला आहे. आता आपण या परातीत बारीक केलेलं खोबरं, आपली भाजलेली खारीक पावडर, बारीक केलेले ड्रायफ्रूट्स, बारीक केलेला डिंक, बारीक केलेली खजुराची पेस्ट, एक चमचा वेलची पावडर आणि जवळजवळ एक कप तापवलेलं तूप टाकून आता आपण हे सर्व छान एक मिक्स करून घेणार आहोत. मी या ठिकाणी अर्धा किलो तूप वापरलं आहे, तळण्यापासून यात टाकण्यापर्यंत. दोन्ही हातांच्या सहाय्याने सर्व आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. खजुराची पेस्ट आपल्याला या जिन्नसमध्ये चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. बघा, काही साखरेची कोणत्याही पिठाची गरज नाही आणि एकदम आपले पौष्टिक असे लाडू छान वळून होत आहेत. हवा असल्यास तुम्ही अजून खजूर टाकू शकतात. एवढ्या खजुराने सुद्धा लाडू खूप छान गोड लागतात. आणि फक्त अर्धा किलो तुपात हे लाडू तयार झाले आहेत. या साहित्यापासून आपले जवळजवळ साठ लाडू तयार झाले आहेत. बघा किती सुंदर लाडू झाले आहेत आपले. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.